करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वेंगुर्ला शहरातील गवळीवाडा दक्षिण भागात जाणारा मुख्य रस्ता गेली वीस वर्ष रखडलेला होता. शिवसेना शहर प्रमुख उमेश येरम यांच्याकडे हा विषय मांडल्यानंतर त्यांनी तात्काळ आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून तो रस्ता मंजूर केला. अवकाळी पावसामुळे हे काम रखडलं होतं, मात्र त्यानंतर लगेचच त्यांनी तो रस्ता पूर्ण करून दिल्यानं गेल्या कित्येक वर्षांची गवळीवाडा रहिवाशांची मागणी पूर्ण झाली आहे. या कारणास्तव सर्व रहिवाशांच्या वतीनं शिवसेना शहर प्रमुख उमेश येरम यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
आज आम्ही जो सन्मान केला तो गवळीवाडाच्या दक्षिण भागात जाणारा जो रस्ता आहे तो बरेच दिवस वी वीस वर्ष केलाच नव्हता, मागासच समजत होतो विकासाच्या दृष्टीने. अशा वेळेला यरम साहेबांना आम्ही ज्यावेळी आमचा हे गाऱ्हाणं मांडलं त्यावेळी त्यांनी आतला पूर्ण रस्ताही तो मंजुरीसाठी टाकला, त्याला निधी आणली. तो ह्या पावसाच्या अगोदर होऊ शकला नाही, परंतु ते ह्या हे आमची गैरसोय टाळण्यासाठी त्याने पुढचा का रस्ता होईना तेही सांगितल्याप्रमाणे दोन दिवसात केलं. ह्याचा फक्त आम्ही आपलेपणा व्यक्त करण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथं आलो.
आणि.
गवळीवाड्यातला एक सातबाराचा विषय आहे, त्या विषयात सुद्धा आम्ही पाठपुरावा करतो आणि शिवसेना या माध्यमातूनच आमचा तो पाठपुरावा चालू आहे, पण तेही ते करतील अशी आम्हाला आशा आहे.
आमचा जो गल्लीतला सिमेंटकरण रस्ता सिमेंटकरण करणार आहे ना, ते यांच्या मार्फतच चालायचे. तर ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या तिकडे नेऊन त्यांना त्यांचा सत्कार आम्ही मोठ्या ह्याच्यात करणार आहे.
माननीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आमचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर साहेब, त्याचबरोबर आमचे शहर प्रमुख उमेश येरम साहेब हे वेंगुर्ला शहराचा विकास करण्यासाठी आतापर्यंत कायम झटत आलेले आहेत. आणि आपल्याला माहीत असेलच की वेंगुर्ला शहराला आतापर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी मिळालेला आहे. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. मल्टीपर्पज हॉल असेल, मच्छी मार्केट असेल, झुलता पूल असेल, यांसारखे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की ज्यांच्यासाठी माननीय दीपकभाईंच्या माध्यमातून येरम साहेबांनी आणि वालावलकर साहेबांनी आपल्या वेंगुर्ला शहरासाठी भरघोस असा निधी मिळवून दिलेला आहे. ही उदाहरणं आपण जर बघायला गेलो तर वेंगुर्ला शहरातील असे अनेक वॉर्डमधील अ-, असे काही भाग आहेत की ज्या ठिकाणी काही कामं रखडलेली होती, मग ती रस्त्यांची कामं असतील, संरक्षण भिंतीची कामं असतील, तर आमचे शहर प्रमुख उमेश येरम साहेब यांनी प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक भागामध्ये जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्यांचं निराकरण कसं करता येईल या दृष्टिकोनातून स्थानिकांशी चर्चा केली आणि स्थानिक लोकांशी बोलून तो प्रश्न कसा सोडवता येईल याकडे लक्ष दिलं. आणि या समस्या सोडवण्यासाठी माननीय दीपकभाईंच्या माध्यमातून माननीय दीपकभाईंच्या कानावर या सर्व गोष्टी घालून त्यांच्याकडून निधी मंजूर करून घेऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि हे सर्व प्रश्न सोडवत असताना त्यांना शहरातील नागरिकांची देखील तेवढीच साथ मिळाली.
ही सर्व कामं करत असताना एरम साहेबांनी सर्व नागरिकांना विचारात घेतलं आणि त्यांना जशी कामं अपेक्षित होती त्या पद्धतीने कामं त्यांनी करून घेतली. अशा पद्धतीने झालं नाही की आमदारांनी निधी दिला, विकास कामं झाली, परंतु ती कामं निधी मिळाल्यानंतर कशी योग्य पद्धतीने होतील आणि त्या निधीचा वापर कसा योग्य रीतीने शहरासाठी होईल याकरिता एरम साहेबांनी पूर्णपणे लक्ष दिलं. आज आपण जर बघायला गेलो तर निवडणुका तोंडावर आल्यानंतर अनेक विरोधक आहेत, विरोधी पक्षातील नेते आहेत, हे टीका करताना आपल्याला दिसतात. परंतु मी मुद्दाम असं सांगेन की आमचे शहर प्रमुख एरम साहेबांनी याकडे कधीही दुर्लक्ष याकडे कधी लक्ष दिलं नाही, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. कारण त्यांनी आमच्या केसरकर साहेबांचाच आदर्श समोर ठेवलेला आहे. त्यांनी कोण आपल्यावर टीका करतं याला प्रत्युत्तर न देता कामातून प्रत्युत्तर कसं देता येईल याकडे लक्ष दिलं आणि कामावर लक्ष केंद्रित करून कामातून खऱ्या अर्थाने त्यांनी आपलं उत्तर दिलं आणि अर्थातच त्यांचं हे उत्तर अतिशय बोलकं आहे असं मी म्हणेन. कारण कोणावर टीका करत बसण्यापेक्षा शहराचा विकास कसा करता येईल आणि माननीय दीपकभाईंच्या माध्यमातून वेंगुर्ला शहर वेगळ्या उंचीवर कसं नेता येईल याचा विचार कायम आमच्या वालावलकर साहेबांनी आणि एरम साहेबांनी केलेला आहे. आणि अशीच शहरातील जी काही कामं असतील, म्हणजे गवळीवाड्यातले आमच्या रस्त्याचं काम जे रखडलेलं होतं ते एरम साहेबांनी अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आमच्या गवळीवाड्यातील नागरिकांचा होता तो म्हणजे सातबाऱ्याचा प्रश्न, म्हणजे अगदी रती महारथी आले आणि प्रत्येक इलेक्शनच्या वेळी त्यांनी आश्वासनं दिली की आम्ही तुमचं काम करू, पण शिवसेना पदाधिकारी म्हणून आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आमचे वालावलकर साहेब, एरम साहेब यांनी या कामामध्ये हात घातला आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तो सातबाऱ्याचा प्रश्न निश्चितच मार्गी लागेल. यावर्षी पाऊस अगदी लवकर आला, म्हणजे येण्या लवकर आल्यामुळे अनेक कामं रखडली गेली, परंतु मला पूर्णपणे खात्री आहे की एरम साहेबांच्या माध्यमातून शहरामध्ये जेवढी काही कामं रखडलेली असतील ती सर्व कामं पूर्ण होतील. कारण त्यांनी राजकारण नाही तर समाजकारण हा मुद्दा डोक्यात ठेवून सर्व नागरिकांचे प्रश्न कसे सुटतील याचा विचार केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या माध्यमातून सर्व कामं शहरातील पूर्ण होतील आणि वेंगुर्ला शहरातील जनता आज जशी आमच्या पाठीशी आहे तशी भविष्यात देखील राहील, यात कुठलीच शंका नाही. मी रामेश्वर आणि सातेरीचरणी प्रार्थना करते की आमच्या एरम साहेबांना असंच शहरवासियांचं प्रेम कायम लाभो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.